सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. काल थोडा बिझी असल्यामुळं दिवसभर मला काही व्हिडिओ बनवता आला नाही, पण एक बातमी सर्वकडं पसरते किंवा एक एक असं टेक्स्टमध्ये एखादा मेसेज सगळीकडे पसरतोय व्हॉट्सअपवरती, टेलिग्राम चॅनलवरती, आणि त्या तेच मला विद्यार्थी पाठवतात, सर हे बघा, हे बघा, हे बघा म्हणून. महत्त्वाचं तुम्हाला सांगतोय, तुम्ही जी बातमी पाठवताय ती दोन हजार तेवीसच्या भरतीसाठी आहे, म्हणजे आता ह्या आता जी होणारी जी लेटेस्ट आहे त्याच्यासाठी आहे. दुसरी गोष्ट, ती ऑफिशियल आहे का अनऑफिशियल आहे ते पण मी आता बोलणार आहे. तिसरी गोष्ट, नवीन पोलीस भरती कधी पडणार हे तुम्हाला आधी पण सांगितले. चौथी गोष्ट, ह्या अशा कात्रणांवरती किंवा अशा गोष्टीवर विश्वास ठेवायचा का नाही हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो त्या व्हिडिओवरती किंवा त्या बातमीवरती आजचा व्हिडिओ असणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या सर्वांना विनंती आहे की आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाच दिवसामध्ये परत आपण एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार पाडला आहे आणि आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आले तुमच्यामुळे. सो जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा की काल परवा दोन दिवस झाले एक बातमी व्हायरल होते सगळीकडं. जसं मी अगोदर सांगितलं होतं की कशा पद्धतीने ह्या बातम्या येतात, हे कोण तयार करतंय, कशासाठी तयार करतंय, हे पण मी सांगितलेलं होतं. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे, एकदम महत्त्वाची गोष्ट. पहिला तो मेसेज वाचूयात, त्याच्यामध्ये किती पदं सांगितलेत. आपली ज्यावेळी क्लास वन अधिकाऱ्यांना ऑफिशियल सी पी ऑफिसमधून जे काही भरती कक्षेचे मेन होते या दोन हजार एकवीसच्या, त्यांच्यासोबत आपली जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी स्वतः होतो. तर त्यांनी काय सांगितलं हे तुम्हाला मी आधीच सांगितलेलं होतं. परत तुमचे प्रश्न आले, लगेच तुमचं चालू झालं. नवीन पोलीस भरती पडणारे पोरांमध्ये परत एक वेगळं वातावरण तयार झालं. जी जुनी आहेत त्यांच्यामध्ये निराशा झाली, परत वेगळ्याच पद्धतीने आहे. तुम्ही तुम्हाला आधीच सांगितले असल्या गोष्टी या ऑफिशियल जास्त करून नसतात, आणि जर असेल तर शासन जी आर यायला पाहिजे, त्याच्यावरती शासन निर्णय क्रमांक असायला लागतो. कधी कधी हे पारित झालं ते असायला लागतंय, मागणी काय होती त्याचासुद्धा मुद्दा लागतो, आणि बाकी सगळं त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाने काय जबाब दिला किंवा काय रिप्लाय दिला आहे हे पण खूप महत्त्वाचं आहे. सो पहिला आपण ते काय करूया, न्यूज वाचूयात. पहिला न्यूज वाचूयात आणि त्याच्यामधलं मिनिंग सांगतोय मी तुम्हाला. ओके, सो शेवटपर्यंत बघायचं आहे. झी चोवीस तास, झी चोवीस तास हे न्यूज चॅनल आहे, त्याने दिलेलं आहे. देवेंद्र कोल्हटकर. शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस करत असतात. आंदोलने, मोर्चे, धार्मिक कार्य कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम अशावेळी हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरतात. अशावेळी पोलिसांवरती प्रचंड ताण असतो. कमी मॅनपॉवर असताना त्यांना लोकांच्या गर्दीवर नियंत्रण ठेवावे लागते. गर्दीला नियंत्रणात ठेवण्याचे काम पोलीस करतात.
त्यात आता पोलिसांच्या रिक्त पदांच्या माहिती समोर आली आहे. भविष्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ही पदे तात्काळ भरणे गरजेचं आहे. R T I R T आयमधून ही माहिती समोर आली असून यावर मुख्यमंत्री, गृहमंत्री काय निर्णय घेणार हे त्याच्याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ओके, त्याच्यानंतर ही पदे तात्काळ भरणे गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता मुंबई शहर कायदा सुव्यवस्था कायम रोखण्यासाठी पोलिसांची भूमिका महत्त्वाची आहे. आज मितीस अपर पोलीस आयुक्त पदानुसार शिपाई पदापर्यंत बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त असल्याचे उघड झाले आहे. आर टी आय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी पोलिसांच्या रिक्त पदाची माहिती मागवली होती. त्याला अनुसरून हे उत्तर देण्यात आले आहे. त्यातून ही माहिती समोर आली आहे. आता ह्याच्यावरती वेगवेगळ्या ग्रुपवरती एवढ्या चर्चा आहेत, अरे बापरे, खतरनाक आहे. खतरनाक म्हणजे सगळ्यांचा याच्यावरती आता ह्या माणसाला शोधून काढायचा प्रयत्न चालू आहे. मला एकंदरीत काय होऊन आलं, पहिला ह्यांचं मिनिंग सांगतोय आणि त्यानंतर आपण काय केलं होतं आणि कुठंपर्यंत विषय केलेला होता हे मी तुम्हाला सांगतोय. सो परत पहिल्यापासून वाचूयात. शहरात कायदा आणि सुव्यवस्था रोखण्याचे राखण्याचे काम पोलीस करत असतात हे सगळ्यांनाच माहीत आहे. प्रत्येक पक्षाला, प-, प्रत्येक गृहमंत्र्याला सगळ्यांना हे माहीत असते आणि प्रत्येक समाजातील प्रत्येक व्यक्तीला हे माहीत आहे. ओके, त्यांनी परत दिले. आंदोलने, मोर्चे, धार्मिक कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम अशा वेळी हजारोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरतात. हा मुद्दा कशाचा आहे? हा मुद्दा आता का पेटला किंवा हा मुद्दा आता का आला? कारण की आता मराठा आरक्षणाचा विषय मनोज जरांगे पाटलांनी लाखोच्या संख्येने मुंबईकडं आगेकूच केलेली आहे, सगळ्यांना माहीत आहे. हा मुद्दा त्यातला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. अशा वेळी पोलिसांवरती प्रचंड ताण असतो हे जगाला माहीत आहे, तरीसुद्धा शंभर टक्के भरती करत नाहीत हे जगाला माहीत आहे, पण शंभर टक्के करत नाहीत भरती. कमी मॅनपॉवर असताना त्यांना लाखोंच्या गर्दीवर नियं-, नियंत्रण ठेवावं लागतंय. आता जर मुंबईला जर बघितलं आपण मुंबईला तर एकाच लोकसंख्येच्या प्रमाणात एकाच किती पोलीस आहेत तुम्ही बघू शकताय आणि किती ताण आहे हे तुम्हाला सुद्धा माहित आहे. गर्दीला नियंत्रण ठेवण्याचे काम पोलीस करत असतात. त्यात आता पोलिसांच्या रिक्त पदांची माहिती समोर आली आहे. आता पोलिसांच्या रिक्त पदांची माहिती समोर जरी आली असेल तर जर तुम्ही पाठीमागे जर पडद्याआड बघितला तर महिन्याची, दोन महिन्याची, तीन महिन्याची, दोन दोन वर्षाची, तीन तीन वर्षाची, पाच पाच वर्षाची किंवा इथून मागची जी भरती झाली त्याच्यामध्ये एकूण सिक्स्टी एट पर्सेंट फक्त भरती झाली. अडुसष्ट टक्के भरती फक्त रिक्त पदांची झाले. अडुसष्ट टक्के भरती फक्त रिक्त पदांची झाले. एकूण अजून थर्टी टू पर्सेंट फक्त रिक्त पदे भरायचे आहेत. हे सगळ्यांना माहीत असताना सुद्धा आता माहिती समोर कशी काय आली हे आम्ही सहा महिन्यापूर्वी सांगत होतो.
टोटली विषय वेगळा आहे. ओके, भविष्यात कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून ही पदे तात्काळ भरणे गरजेचं आहे. कायदा सुव्यवस्थासाठी पोलीस हा महत्त्वाचा पो घटक आहे म्हणून आधीच माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे किंवा पूर्ण जगाला सुद्धा माहीत आहे, कारण तो स्टेट लेवलला एकदम महत्त्वाचं काम करत असतो. ठीक आहे, आर टी आयमधून ही माहिती समोर आली असून, आता आर टी आयमधून ही माहिती समोर आली, आम्ही पण याच्या आधी आर टी आय केला होता. मग आम्ही पाकिस्तान का अफगाणिस्तान का कुठले की यांना फक्त माहिती दिली आणि आम्हाला भेटलीच नाही, हा साधा प्रश्न आहे आपला. बरं, यांना भेटली, त्यांनी अजून कुठं पण काही सांगायला नाही. हा झी चोवीस तासाने एकट्यानेच घेतली बातमी फक्त, बाकी कुणीच सांगायला नाही, कुणीच काय सांगायला नाही. पुढे जाऊया. आता गृहमंत्री याच्यावरती, हां गृहमंत्री याच्यावरती काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह तुम्ही बघा, त्यांना आताच्या घडीला आचारसंहिता, निवडणूक, आपला पक्ष, आपलं पद, आपली खुर्ची, आपलं सर्व जपायचं आहे. आता ते काय भरती करणार, काय भरती करणार, हा साधा प्रश्न आहे. मुंबई शहराची कायदा सुव्यवस्था कायम रोख राखण्यासाठी पोलिसांची महत्त्वाची भूमिका आहे. परत तेच वाक्य परत आलेलं आहे. आज मितीस म्हणजे आजपर्यंत अप्पर पोलीस आयुक्त पदानुसार पदापासून शिपाई पद पदापर्यंत, बघा काय सांगितलं याच्यामध्ये, म्हणजे आजपर्यंत अप्पर पोलीस आयुक्त पदापासून शिपाई पदापर्यंत आहे, तिथून ते खाली वर्ग तीन पर्यंतची पदे सांगितले. त्याच्यामध्ये एकूण बारा हजार आठशे नव्याण्णव म्हणजे जवळजवळ बारा हजार नऊशे पदं सांगितलेले आहेत. याच्या आधी आमची ज्यावेळी भेट झालेली होती क्लास वन अधिकाऱ्यासोबत, ऑफिशियल पर्सनसोबत, दोन ऑफिशियल पर्सन होत्या क्लास वन अधिकारी, ज्या दोन हजार एकवीसच्या मेन होत्या, त्यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर तिथंच आपल्याला कळालं होतं की त्याच वेळी बारा ते तेरा हजार जागा रिक्त होत्या. ती माहिती आम्ही आधीच दिलेली होती मुलांना आणि आता पण तेच सांगितले. फक्त याच्यामध्ये अप्पर पोलीस आयुक्तपासून ते खालीपर्यंत किती पदे ह्यांनी सांगितले टोटल, म्हणजे त्याच्यामध्ये वर्ग एक आलं, वर्ग दोन आलं, वर्ग तीन पण आलं, लक्षात ठेवा. शिपाई वर्ग तीनचं येते. इथपर्यंत फक्त बारा हजार आठशे नव्याण्णव पदे रिक्त असल्याचं सांगितलेलं आहे मुंबई पोलीस आयुक्ताला. आर टी आय कार्यकर्ते अनिल गल काय गलगले यांनी पोलिसांच्या रिक्त पदाची माहिती मागवली होती, त्याला अनुसरून हे उत्तर देण्यात आले आहे, त्यातून ही माहिती समोर आली आहे असं सरळ सरळ सांगितले. आता तुम्ही सांगा, हा प्रश्न झाला याचा विषय. आपण पण महाराष्ट्रातलेच आहोत. माहिती अधिकार दोन हजार पाच सर्वांनाच लागू आहे. सर्वांना समान कायदा आणि सर्वांना समान उत्तर किंवा रिप्लाय देणं हे त्या त्या डिपार्टमेंटचं काम आहे, right to information act two thousand फाईव्हनुसार, बरोबर. मग ह्यांना फक्त माहिती दिली, आम्हाला काय दिली नाही. आमच्या पोराने दोन तीन दोन तीन टाकलेले होते आर टी आय. हा पण विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे एकंदरीत या गोष्टी विचार करा. अशी कात्रणं खूप येणार आहेत. ह्याच्या आधी पण सांगितले, ज्यावेळी आपले विद्यार्थी गेलेले होते ऑफिशियल, भेटायला, त्यावेळी त्यांनी सरळ सरळ सांगितले की ही माहिती अशा माहिती आहे किंवा ह्याच्यापेक्षा जराशी वेगळी कात्रणं आता इथून पुढे यायला चालू होतील जोपर्यंत भरती पडत नाही तोपर्यंत. पण जोपर्यंत ऑफिशियल जी आर येत नाही तोपर्यंत कुणावरतीही विश्वास ठेवू नका. जरी आर टी आयला जरी उत्तर आलं तर भरती कधी करायची काय करायचं हे सरकारचं आधीच फिक्स असते, मी आधीच सांगतोय. आणि जे आतमध्ये ते ओरिजिनल सांगायला काय फरक पडत नाही, कारण हे रियालिटी आहे, ही वस्तुस्थिती वस्तुस्थिती आहे आणि परिस्थिती पण आहे. कारण त्यांना निवडून यायचं आहे, पुढची पाच वर्ष त्यांना आपल्याला पिळून काढायचं आहे ह्याच्यासाठी. सो ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. दुसरी गोष्ट, भरती ही होणारच आहे, भरती ही होणारच आहे, फक्त थोडा वेळ लागेल याची नोंद घ्यायची आहे. शासनाला विनंती आहे की शंभर टक्के भरती करायला पाहिजे. बारा हजार आठशे नव्याण्णव जागा रिक्त नाही आहेत. ह्याच्यापेक्षा अगोदर पुढं जाऊन सांगतोय, आपल्याकडे जो जी आर होता सप्टेंबर दोन हजार एकवीसपर्यंतचा, त्यामध्ये शिपाई पदाच्या सव्वीस हजार दोनशे स बहात्तर समथिंग जागा होत्या दोन हजार एकवीसपर्यंतच्या. त्यातल्या जर आपण मायनस केल्या, मुंबई सी पीचं सांगतोय फक्त, त्यात जर आपण मायनस केलं ही आत्ताची भरती सात साडेसात ड्रायव्हर वगैरे पकडून आठ नऊ हजार नऊ हजार पकडा, चला ड्रायव्हर वगैरे पकडून सगळ्या, किंवा आठ हजार पकडा, आठ मायनस सव्वीस किती झालं, अठरा हजार जागा रिक्त त्या जी आरनुसार. ही आता आर टी आयची माहिती आली, याच्यामध्ये सरळ सरळ सांगितले क्लास वनपासून ते क्लास थ्रीपर्यंत शिपाई पदापर्यंत बारा हजार आठशे नव्याण्णव जागा रिक्त. त्याच्या आधी आली बातमी एस आर पी एफला फक्त बावीस हजार जागा भरती करून घेणार. त्याच्या आधी आली माहिती अठ्ठ्याण्णव हजार महाराष्ट्रात पोलीस भरती किंवा महाराष्ट्रात पोलीस पदाच्या रिक्त जागा आहेत. आता मग ह्या मुलांनी करायचं काय किंवा कुणा विश्वास ठेवायचा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळं हा विषय कुठेतरी लवकरात लवकर पुढे यावा आणि ह्याच्यावरती प्रॉपर इन्फॉर्मेशन गृह विभागानं द्यावी. एवढे एवढे जागा रिक्त आहेत आतापर्यंत आणि एवढ्या एवढ्या जागांची भरती होणार आहे हे तर ऑफिशियल करावं. बाकी ती भरती कधी करणार हे ते हिवाळी अधिवेशनामध्ये जे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलंय त्यांनी सांगितलंय आणि ते बरोबर कार्यक्रम लावतात बरोबर, कारण त्यांना जनतेचं काही पडलेलं नाही, त्यांना मुलांचं काही पडलेलं नाही, त्यांना सामान्य जी व्यक्ती आहेत त्यांचं कुणाचंही काही पडलेलं नाही आहे. त्यामुळं आज जी मुलांवरती परिस्थिती आहे, आज परवा जो विषय आपण मांडलेला होता की नागेशचा विषय मी यूट्यूबमधनं आपल्या व्हिडिओमधनं दिलेला होता, त्या सर्वांनी कमेंट चांगल्या केल्या, त्यांचे सर आभार आहे आपल्या चॅनलकडून. तशाच पद्धतीनं आपल्या अजूनसुद्धा मुलांनी त्याच्यामध्ये कमेंट केलीच की सर माझीसुद्धा परिस्थिती अशीच आहे, माझी पण परिस्थिती सेम तशीच आहे सर. सो अशा पद्धतीनं त्या त्या मुलांना माझा सलाम असेल, कारण की तुमची कदाचित काही चुकी नसेल तर तिथं जर शंभर टक्के जागांची भरती जर महाराष्ट्र शासनाने लावली असती तर आज तुम्ही एवढे वेटीला पडले नसता.
ठीक आहे, जसं त्यांना त्यांची खुर्ची बघायची आहे तसं तुम्हाला तुमची नोकरी पण बघायची आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पेटून उठायचं आहे. ओके, सो अशी कात्रणं, अशी माहिती हे सर्वच्या सर्व वेगळ्या पद्धतीने होतात. आतापासून अकॅडमी काही फुल झालेत, एकदम एकदम फुल झालेत गच्च. भरती होणार एक वर्षानंतरच. एक वर्ष म्हणजे बारा गुणिले जर तुमचे पाच हजार पकडले, बारा पंचे साठ हजार रुपये तुमचे इथंच एक वर्ष. त्यानंतर मग भरती पडणार, तिथून कधी निवडणूक होणार, आचारसंहिता आणि हे ते सगळं तुमचं पैसे कष्ट सगळं वाया जाणार. त्यापेक्षा आतापासून तुम्ही जर आता तुम्ही वय तुमचं लहान नाही आहे, तुम्ही आतापासून तयारी केला प्लॅनिंग करून, जसं मी अगोदर बोललो की एक तास ग्राउंड एक महिनाभर आणि एक महिन्यानंतर ज्यावेळी स्टॅमिना डेव्हलपमेंट होईल, स्ट्रेंथ डेव्हलपमेंट होईल, एन्ड्युरन्स पॉवर चांगली येईल, त्यावेळी तुम्ही वीक आठवड्यात दिवसातून दोन वेळा तुम्ही वर्कआउट करू शकताय. जर प्रॉपर रेस्ट आणि प्रॉपर तुमच्याकडं जर शेड्यूल असेल तर, वर्कआउट शेड्यूल तर आणि तरच तुम्हाला पॉसिबिलिटी आहेत. ते केल्यानंतर एक ठराविक वेळेनंतर दोन महिने अगोदर तुम्ही अकॅडमी लावू शकताय. आपली बॅच पण दोन महिने अगोदर होणार आहे. तुमची ग्राउंड चालू व्हायच्या अगोदर फक्त दोन महिने आपल्याकडे यायचं आहे, बाकी कुणीही कधीही यायचं नाही, कारण त्या दोन महिन्यात आपल्याला सर्व करून घेणार, काही टेन्शन नाही. आपल्याकडे एक वर्ष कोणी यायची गरज नाही. जे रिअल आहे ते रिअलच सांगणार, विषय तो नाही आहे. अजून ह्याच्या पुढे जाऊन सांगतोय, दारूबंदी पोलीसचा विषय, कॉन्स्टेबल ड्रायव्हर या पदांच्या फिजिकलसाठी पंधराशे मीटर, शंभर मीटर आणि गोळाफेक याच्यासाठी दोन महिन्याची बॅच आतापासून चालू करणार आहे. लवकरच त्याची अनाऊन्समेंट होते. त्या ग्रुप ज्यांना ॲडमिशन पाहिजे त्यांची ग्रुपची ग्रुप आपण टेलिग्रामवर तयार केला आहे. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या खाली देतोय. जे दारूबंदी पोलीसला चांगले मार्क आहेत त्या मुलांसाठी, मुलींसाठी एक पन्नासच मुलं मुली घेणार आहे, जास्त घेणार नाही, कारण की समोर आचारसंहिता निवडणुका ह्याच्या पद्धतीनं प्लॅनिंग करून कधी होण्याची शक्यता आहे ते ऑफिशियल पर्सनसोबत बोलणं झाल्यानंतर ती बॅच चालू करण्याचा प्रयत्न चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पण ज्यांना ज्यांना चांगले मार्क आहेत त्यांनी आतापासून तयारी करा. डझंट मॅटर की तुमचं हाईट किती आहे, वेट किती आहे, जास्तच आहे, जमणारच नाही. मला दगड जर दिला तर त्याला घडवून घेणार, त्याचा काही विषय नाही, कारण की जबरदस्त एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आपली ऑफिशियल बॅच जी आहे दोन महिन्याची दारूबंदी पोलीसची, त्यामध्ये ड्रायव्हर आणि कॉन्स्टेबल फी अत्यंत कमी असणार आहे. याच्या आधी वनरक्षकची बॅच आपली आहेच, त्याचा पण रिझल्ट आता लागेलच थोड्या दिवसात. आपल्याला शंभर, एकशे दोन, एकशे चार मार्क असलेल्या मुलांचं सुद्धा ॲडमिशन झालेलं आहे, त्यांना पण रिझल्ट खतरनाक भेटला आहे. त्यामुळे येणाऱ्या काही पोस्ट हे आपल्या असतीलच वनरक्षकच्या. त्याच पद्धतीने दारूबंदी पोलीसमध्ये सुद्धा आपला आपले मुलं मुली जे ॲडमिशन घेतील त्यांना सुद्धा लागण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहेत. आणि त्यासोबत मॅडम पण असतील, मॅडम स्वतः एकवीस किलोमीटरच्या मॅरेथॉन रनरच्या तीन मेडलिस्ट आहेत. सो टेन्शन काय घ्यायची गरज नाही आहे. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे, फक्त ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्या लोकांनीच फक्त या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तो जो ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे. तुम्हाला फॉर्म दिला जाईल, तो फॉर्म भरून तुम्ही ॲडमिशन करायचा आहे बस. त्यानंतर तुमचं शेड्यूल वगैरे सगळं चालू केलं जाईल. आणि ज्यावेळी दोन महिने राहतील त्यावेळी दोन महिने अगोदर तुमचं मेन ग्राउंड व्हायच्या आधी डेट आपल्याला मला तर वैयक्तिक कळतात, त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. त्यावेळी तुम्हाला प्रॉपर बोलवून घेऊन जसं करता येईल त्या पद्धतीने करणार याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो एकंदरीत पोलीस भरतीचा विषय हा कसा होतोय काय होतोय याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ज्यावेळी त्यांना गरज असते, ज्यावेळी त्यांना निवडून यायचं असतं त्यावेळी ठराविक विषय. आता महाराष्ट्र पोलीस भरती म्हटलं की महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी भरती म्हणून ओळखली जाते, सगळ्यात मोठी भरती महाराष्ट्र पोलीस भरती. आणि त्यातल्या त्यात मुंबई पोलीस म्हटलं तर ग्रामीण भागातील हक्काची भाकरी म्हटलं तर मुंबई पोलीस, कारण की सगळे जास्त प्र प्रमाणात जर तुम्ही बघितला मुंबई पोलीसला तर ऐंशी नव्वद टक्के मुलं ही ग्रामीण भागातली आहेत आणि दहा टक्के सिटीतली असतील असली तर, नाहीतर आपली गोरगरीब मुलं जी आहेत तीच तिथं आहेत, तुम्ही बघितलं असाल. सो त्या मुलांना विनंती आहे तुमचं प्रॅक्टिस चालू ठेवा. फक्त हे जोपर्यंत ऑफिशियल जी आर येत नाही तोपर्यंत ह्या बातम्या अशा येतच राहतील. जसं ऑफिशियल व्यक्तीने आतमध्ये सांगितलं होतं की ह्या गोष्टी विश्वास ठेवू नका. काही अकॅडमी आपल्या प्रवेशासाठी किंवा प्रवेश फुल करण्यासाठी दोनशे तीनशे मुलं शंभर मुलं पा काय असेल ते फुल करायसाठी त्यांचं नियोजन असतं. आणि एकदा तुमचं ॲडमिशन झालं की तुम्ही एक वर्ष अडकताय, बरोबर. आपला तसा विषय काय नाही, आपण फक्त दोनच महिन्याची बॅच घेणार, जास्त काय घ्यायची गरज नाही. सो एकंदरीत जे काही तुमचे मॅसेज आले होते ढीगभर की सर ते बारा हजार नऊशे आठ बारा हजार आठशे नव्याण्णव भरती पडणार आहे, त्याचं काय जरा सांगा, हे सांगा. सो त्याच्यासाठी हा व्हिडिओ होता. त्यामुळं होरपळून जाऊ नका. कशा पद्धतीनं विषय करायचा हे तुम्ही घ्यायचं आहे. फक्त तुम्ही तुम आतापासून एक एक तास ग्राउंड एक महिना आणि त्यानंतर एक तीन ते चार तास डेली जर स्टडी केला तुमचं काम करत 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 तर सुद्धा इनफ आहे. येणाऱ्या दिवसामध्ये तुमची पोस्ट असेल. पण ह्याच्यामध्ये कंटिन्युटी पाहिजे, सातत्य पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, जे तुमच्याकडे असतेच, पण तुमच्याकडे सातत्य ही नावाची गोष्ट नसते. आणि दुसरी गोष्ट प्रॉपर शेड्यूल हे खूप महत्त्वाचं असतं. कारण एक महिना आपण ग्राउंड करू शकतो जोरात, पंधरा दिवस करू शकतो, दहा दिवस करू शकतो, पण त्यानंतर जे विविध स्पोर्ट्समधले पेनिंग असतं त्याच्या किंवा लिगॅमेंट ब्रेकिंग असेल किंवा लिगॅमेंट स्ट्रेस होतात, एकदम स्ट्रेच होतात ते सुद्धा असेल, किंवा जे स्पोर्ट्सच्या इंजुरी आहेत त्याच्यात तुम्ही बळी जाताय आणि मग तुम्ही ग्राउंड सोडून देताय, हा विषय. किंवा शिनपेन झाला तर जास्त टाईम वर्कआउट तुम्ही करू शकत नाही आणि शिनपेन जर वाढला तर मोठी इंजुरीला तुम्हाला हानी होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. आता आपल्या विद्यार्थ्याला एवढं प्रॉपर शेड्यूल आहे की त्यांना शिनपेन म्हणजे काय माहीत नसतं. आतापर्यंत आमच्या मुलांना ज्या ज्या पोरांना मी ट्रेनिंग दिले त्या मुलांना शिनपेन म्हणजे काय माहीत नाही. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता जे आपल्यामध्ये जे असेल शेड्यूल त्याच्यामध्ये तुमचं डाएट असेल, आहार वगैरे सगळं असेल प्रॉपर, ह्याचं स्टा जे तुमचं प्रॉपर वॉर्मअप आहे, नंतर कुलिंग डाऊन एक्सरसाइज आहेत, नंतर स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहेत, नंतर स्टॅमिना वर्कआउट आहे, नंतर एन्डुरन्स वर्कआउट आहे, नंतर तुमची फायनल टेस्ट जशी असतात त्याचेसुद्धा वर्कआउट वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत आणि वीकली टाईम टेबल असेल याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. फक्त ज्यांना फक्त ॲडमिशन घ्यायचं दारूबंद पोलीससाठी त्यांनी फक्त याच्या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, ती फक्त जॉईन करायची आहे. सर्वांनी करू नका, फक्त ज्यांना करायचे त्यांनीच करा. ओके, बाकी सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.